आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा येथील मोहन मेडिकलचे संचालक मोहन कुमार छाजेड यांची नात व अंकुश एजन्सीचे संचालक व सामाजिक कार्यकर्ते अंकुश छाजेड यांची मुलगी समीक्षा अंकुश छाजेड हिने पुणे येथे पार पडलेल्या राष्ट्रीय अबॅकस परीक्षेत राज्यातून दुसऱ्या क्रमांकाने उत्तीर्ण झाली. यामुळे तिच्यावरती सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होत आहे. समीक्षा छाजेड ही सटाणा येथील ब्लॉसम इंटरनॅशनल स्कूलमध्ये दुसरीच्या वर्गात शिक्षण घेत आहे. तिला लहानपणापासूनच हातावरती आकडेमोड करून गणिते सोडवण्याची आवड निर्माण झाली होती. तिला हे छंद जोपासण्यासाठी तिचे आई वडील व शाळेतील शिक्षकांनी नेहमीच प्रोत्साहन दिले होते. नुकत्याच पुणे येथे पार पडलेल्या राष्ट्रीय अबॅकस परीक्षेत तिने सहभागी होऊन अवघ्या 4 मिनिटात 160 गणिते बोटावरती आकडेमोड करून सोडवले. 160 गणिते हे तिने 10 मिनिटात सोडवले पाहिजे होते, पण तिने केवळ 4च मिनिटात हे गणिते सोडवून राज्यात दुसरा क्रमांक पटकवला आहे. तिच्या या पराक्रमाचे बागलाणचे आमदार दिलीप बोरसे, संस्थेचे संस्थापक बाबाजी पाटील, प्राचार्य रुपाली सोनवणे, वर्ग शिक्षिका मनीषा बच्छाव, शिक्षिका सायली भांगडिया, आजोबा मोहन छाजेड, आजी लीलावती छाजेड, वडील अंकुश छाजेड, आई ममता छाजेड, काका स्वप्नील छाजेड, काकू मोना छाजेड आदींनी विशेष अभिनंदन केले. अल्पवयातच उत्तुंग भरारी घेतलेल्या समीक्षाचे सर्वत्र कौतुक होत आहे. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.